महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यातील वाई ही नगरी दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आहे. येथेच पवित्र कृष्णा नदी वाहते आणि तिच्या तीरावर असंख्य मन प्राचीन मंदिरे आहेत. काशी विश्वेश्वर, दत्त मंदिर, धोंडीराज मंदिर आणि बरेच काही. आज कार्तिकी पौर्णिमा. आज पौर्णिमेची रात्र म्हणजेच तुळशी विवाहानंतरचा पहिला दिवस. श्रद्धेने भक्तगण नदीच्या दोन्ही तीरावर हजारो दिवे लावतात आणि नदीत तरंगते दीपदान. आणि हे दान करताना जे दृश्य आहे ते खूप सुंदर आणि डोळ्याला मनमोहन करणारं आहे. आज आम्ही चाललेलो आहे महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यातील वाई शहराकडे. वाई शहर हे पश्चिम बाजूला प्रस्थापित झालेलं आहे. आज स्पेशली पौर्णिमा आहे, कार्तिकी पौर्णिमा, त्यामुळे आम्ही वाईच्या दिशेने सहकुटुंब रवाना झालेलो आहे. संध्याकाळचे आठ वाजलेत आणि आपल्याला वाई शहरातील सुंदर असं नयन दृश्य पाहायला मिळणार आहे. आम्ही सातारावरून निघालो. सातारावरून साधारणतः एक तीस किलोमीटर अंतरावरती वाई शहर हे घाटमाथ्याच्या पायथ्याशी वसलेलं आहे. हा जुना पूल वाईमधला, याच्या खालून कृष्णा नदी जाते. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर विजय दिघे. मी आता आलेलो आहे स्पेशली देव दिवाळी करण्यासाठी वाई घाटावरती. दक्षिण काशी इथलं हे सुंदर असं घाटाच्या ठिकाणचं शहर आणि माझ्या पाठीमागे पाहताय कृष्णेचा काठ. याच त्या कृष्णाच्या काठावरती आपण देव दिवाळी साजरी करत आहोत फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये. आणि आज आहे कार्तिकी पौर्णिमा. याच दिवशी, आज देवदिवाळीच्या दिवशी या कृष्णेच्या तीरी हजारो दिवे पाण्यामध्ये सोडले जातात. आणि मी उभा आहे या कृष्णेच्या पुलावरती आणि माझ्या पाठीमागे बघताय ते गणपतीचं फेमस मंदिर आणि तिथेच हे दीप प्रज्वलनाचा उत्साह चालू आहे. तुम्ही पाण्यामध्ये पाहताय, या पाण्यामध्ये हजारो दिवे सोडले जातात.
मित्रांनो नमस्ते, मी आलेलो आहे Wai येथे दक्षिण काशी. स्पेशली आज त्रिपुरा पौर्णिमा आहे आणि त्रिपुरा पौर्णिमेच्या निमित्त आपण दीप प्रज्वलन करणार आहोत आणि हेच दीप प्रज्वलन आपण कृष्णेच्या तीरी म्हणजेच पाण्यामध्ये सोडणार आहोत. खूप आनंद उत्सव आहे आज, हा देव दिवाळीचा सण आहे आणि त्रिपुरा पौर्णिमा म्हणून याला उल्लेख केला जातो. तुम्हाला माहीतच आहे, त्रिपुरा जे राक्षस होता त्याचं दहन शंकराने केलं होतं आणि त्याचा आनंद उत्सव म्हणून आपण हे दिवे आज या कृष्णाच्या तीरावरती पाण्यामध्ये दीप प्रज्वलित करून सोडणार आहोत. स्पेशली हा खास महोत्सव आपल्याला पाहायला मिळतो या वाईच्या घाटमाथ्यावरती. इथं जवळजवळ हजारोच्या संख्येने लोक या गणपतीच्या मंदिराच्या शेजारी, त्याचबरोबर पाठीमागे कृष्णेच्या तीरी हजारो लोक उपस्थित आहेत. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये ही दिवाळी, हा सण, हा उत्साह, हा दिवस साजरा केला जातो. मित्रांनो, खूप छान आणि खूप सुंदर असं हा नजारा तुम्हाला मी दाखवणार आहे. हजारोंच्या संख्येनं लोक त्रिपुरा वात या दिव्यामध्ये टाकून ती प्रज्वलित केली जाते आणि नदीपात्रामध्ये सोडली जाते. हा आनंद उत्सव पाहायला मिळतो इथे या ठिकाणी, वाईच्या ठिकाणी. आम्ही एकशे एक दिवे प्रज्वलित करून कृष्णा नदीमध्ये सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि सुरुवात चालू केलेली आहे. हा आहे तो गणपतीचा घाट. नदीच्या दोन्ही तीरावर दिव्यांची रांग लावली जाते, त्यामुळे संपूर्ण घाट परिसर दीपमाळेने उजळून निघतो. हा सोहळा धार्मिक श्रद्धा आणि सांस्कृतिक वारसा याचा संगम आहे. लोक भगवान विष्णू, शिव आणि तुळशी विवाहाचं औचित्य साधून दीपदान करतात. तुळशी विवाहानंतरची पौर्णिमा म्हणजेच कार्तिकी पौर्णिमा म्हणून ही रात्र अत्यंत पवित्र मानली जाते. असा विश्वास आहे की या दिवशी नदीत स्नान व दीपदान केल्याने पापाचा नाश होतो आणि पुण्य लाभते. याच दिवशी भगवान विष्णूचे त्रिपुरा एकादशी रूप साजरे केले जाते. म्हणजेच भगवान शंकराने त्रिपुरा राक्षसाचा वध केला होता. वाईला दक्षिण काशी म्हणून पण ओळखले जाण्याचं कारण म्हणजे येथे काशीप्रमाणे शिवमंदिर आणि नदी घाटची परंपरा आहे. तुम्ही पाहताय हजारोंच्या संख्येने दीप प्रज्वलन इथं केलं जातं या घाटमाथ्यावरती आणि किती सुंदर असं रूप या नदीकाठी पाहायला मिळतंय. आम्ही याच नदीकाठी फॅमिलीसह सहकुटुंब, मी, शौर्य, शर्वरी आणि शीतल हे दिवे घेऊन घाटमाथ्याच्या बाजूला कठ्यावरती आम्ही आलो. इथं दीप प्रज्वलन करून आम्ही आता हे सर्व जे दिवे आहेत ते नदीपात्रामध्ये सोडत आहोत, जेणेकरून एक म्हण आहे की सर्व पाप तुमचे धुवून जातात आणि पुण्य इथं मिळतं. आणि हेच महत्त्व आहे कार्तिका पौर्णिमेचं. आणि याच निमित्त इथं आतिषबाजीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळते. खूप छान आणि सुंदर असं हे दृश्य सहपरिवार आम्ही आनंद घेत आहोत. खरं पाहिल्याचं Wai हे शहर महाराष्ट्रामध्ये दक्षिण काशी, जसं काशी या ठिकाणी हजारो मंदिरं आहेत, त्याच पद्धतीने या नदी किनारी सुद्धा हजारो मंदिरं आहेत. मी, शौर्य, आम्ही दोघे थोडंसं तेलकट जागा असल्यामुळं खूप व्यवस्थित हे जे दीप प्रज्वलन आहे ते नदीपात्रात सोडण्यासाठी खाली उतरलो. एक एक करून शौर्य याने आणि मी दिवे नदीपात्रात सोडण्यास सुरुवात केलेली आहे. खूप मस्तपैकी हे दृश्य आनंदी उल्हासी दिसत आहे. तर मित्रांनो, हा योगायोग खूप दिवसातून आला. इथं दत्त मंदिर आहे, काशी विश्वेश्वर मंदिर आहे, धोंडीराज मंदिर आहे, वरच्या बाजूला गणेश मंदिर आहे, महालक्ष्मी मंदिर पण आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं बघताय की हजारो दिवे कसे पाण्यात सोडले जातात. ही परंपरा जवळजवळ खूप वर्षापूर्वीपासूनची आहे, म्हणजे हे पेशव्यांच्या पूर्वीपासूनची ही परंपरा आपल्याला इथं दिसून येते. संपूर्ण Wai शहर अगदी उजाळून निघालेले आहे आणि नदीवरील दीपांची प्रतिबिंबे पाहून असे वाटते की जणू तारेच पृथ्वीवरती उतरले आहेत. हे स्पेशली कार्तिकी पौर्णिमा ही मी सांगितलं जसं तुळशी विवाहानंतरची पौर्णिमा आहे आणि दिवाळी नंतर येणारी पौर्णिमा आहे. बरेचसे पर्यटकसुद्धा mahabaleshwar हे हिल स्टेशन असल्यामुळे तिथूनही लोक या कृष्णा नदीच्या किनारी येत असतात. तुम्हीसुद्धा अवश्य भेट द्या.
हा खूप महोत्सव खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि दिवाळी नंतरची देवदिवाळी ही साजरी करण्यासाठी तुम्हीसुद्धा पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाई या ठिकाणी या आणि हे असे दीप प्रज्वलन करून तुम्ही नदीपात्रात सोडू शकता. त्याचबरोबर या नदीपात्रात आंघोळ करूनही इथं पूजापाठ करू शकता. अशा पद्धतीचं इथं सुंदर असं वातावरण आहे.